ही 12 13 14 12 13 14 गॅरंटेड म्हशी ती. 8-8 दिवस बाकी त्यांना खाली व्हायला अजून.
मग गॅरंटेड टॉप मध्ये.
गॅरंटेड टॉपच्या माल आहे सगळ्यात गॅरंटेड. 8-8 दिवस बाकी आहे. खाली साईड बघा, सगळ्यात 14 15 14 15 लिटरचे आहेत. फक्त या तिसऱ्या तिसऱ्या व्याताचे आहेत आणि त्या पलीकडल्या दुसऱ्या दुसऱ्या व्याताच्या म्हशी आहेत.
बुवा, ते आपल्या काय बोलीतला म्हशी बद्दल?
या अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत राहणार, मार्केट कमिटीच्या पावतीवर लिहून देणार. नाव हरिभाऊ वैरागर, गाव घोडेगाव, मोबाईल नंबर 9860679186.
किसान भाई नमस्कार, तुमचं या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मी तेजस जाधव. आज आलतो शुक्रवारच्या घोडेगाव बाजारामध्ये आणि आज आपण हरिभाऊच्या दावणीवर आलतो आणि हरिभाऊच्या दावणीवरचा हा टॉपचा माल बघा, एकदम टॉपचा माल आहे मित्रांनो.
91
माल बघू शकता, ताज्या वेळेला एक 8 दिवस टाईम असणाऱ्या म्हशी आज हरिभाऊकडे होत्यात.
86. हा, काय नाव आहे?
बघू आज किती म्हशी दिलेल्या आहे भाऊना.
हा, हरी सचिन दौलत वैरागर.
ताजे वेलेल्या 15-16 लिटर परणाच्या म्हशी आज उपलब्ध आहे.
हा, टाक. भाऊ तुमचा.
भाऊ नमस्कार, आज किती म्हशी होत्या?
हो, नमस्कार दादा. आज होत्या 12-13 म्हशी होत्या दादा.
12-13 म्हशी होत्या.
हा, आता काही 80नी दिल्या, काही 85नी दिल्या, अजून भरपूर म्हशी शिल्लक आहे.
काय किमतीच दिल्या बरं काही? हा शिल्लक काहीच दाखवलं आता.
हो, दावण शिल्लक आहे पूर्ण. ही वेलेली, हिला 12 लिटर आता सध्या चिक चालू आहे. हरियाणाच्या गाडीची म्हैस आहे. तिसऱ्या दुसऱ्या व्याताची म्हैस आहे, कवळी म्हैस आहे एकदम.
ती काय किमतीची आहे?
ही सांगायला 1,15,000 रुपये, पण यावरात बसल्यानंतर कमी जास्त करू. ही एक मोठी म्हैस बघा, 15-16 लिटरची जी. ही ताजी वेलेली, हिला 14-15 लिटर दूध चालू आहे.
हिची काय किंमत?
हिला 7-8 दिवस जणून तिला सांगायला 1,30,000 रुपये. तिच्या यावरात बसल्यानंतर कमी करू. हिचे एक सांगायला 1,30,000 रुपये.
2 मिनिटं. म्हणजे या जोड्याची 1 लाख 2,60,000 रुपये किंमत आहे भाऊ. तर शेतकरी मित्रांनो बघू शकतात, खाली माल बघा, टॉपचा माल आहे मित्रांनो हा मुर्रा जातीचा.
हो, दे दिया हो.
देते आहे ना हो? ते किती किती व्याताची म्हशी आहे या दोन्ही?
अहो, या दुसऱ्या दुसऱ्या व्याताच्या आहेत तिन्ही म्हशी, दुसऱ्या दुसऱ्या व्याताच्या आहेत. ही तिसऱ्या तिसऱ्या व्याताच्या म्हशी आहेत, मोठ्याल्याच आहेत ह्या बी.
आता ह्या कशा आहे?
ही 12 13 14 12 13 14 गॅरंटेड म्हशी आहेत. 8-8 दिवस बाकी त्यांना खाली व्हायला अजून.
मग गॅरंटेड टॉप मध्ये.
गॅरंटेड टॉपच्या माल आहे सगळ्यात गॅरंटेड. 8-8 10-10 दिवस बाकी, फक्त कच्चा माल आहे.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकतात, 8-8 10-10 दिवसाचा कच्चा असणारा माल आज भाऊकड उपलब्ध आहे. खाली माल बघा आणि व्यवहारात कमी जास्त होणारा माल आहे मित्रांनो हे सुद्धा.
8-8 दिवस बाकी आहे. खाली साईड बघा, सगळ्यात 14 15 14 15 लिटरचे आहेत. फक्त या तिसऱ्या तिसऱ्या व्याताचे आहेत आणि त्या पलीकडल्या दुसऱ्या दुसऱ्या व्याताच्या म्हशी आहेत.
भाऊ ते आपल्या काय बोलीतला म्हशी बद्दल?
या अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत राहणार, मार्केट कमिटीच्या पावतीवर लिहून देणार. हर एक शेतकरी आपल्याकडे युट्यूबवर येतोय.
हा
आपण युट्यूबवर खरेदी विक्री जास्त होती.
हा हा
युट्यूबवर सगळी गॅरंटी मार्केट कमिटीच्या पावतीवरच देऊन दिल्या जाते आपल्याकडून. अंगाची सडाची दुधाची जबाबदारी असते. आमच्याकडून काही फसवणूकचा राडा जर झाला तर त्या मार्केट कमिटीच्या पावतीवर गुन्हा बी दाखल होतो.
हा बर. तर शेतकरी मित्रांनो हे बघा, असा टॉपचा माल फक्त घोडेगावमध्ये हरिभाऊकड. चला भाऊ पलीकडचा माल पाहू ना.
तर शेतकरी मित्रांनो, हे सुद्धा हरिभाऊच्या दावणीवरचाचे. हे बघा, पाणी मारायचं काम चालू आहे.
ही वेलेली, हिला 11-12 लिटर आता सध्या दूध चालू आहे. ही तिसऱ्या व्याताची आहे.
काय किंमत हिची?
हिचे सांगायला 1,15,000 रुपये हिचे.
1,15,000 रुपये. बरं, आता हे पलीकडचे कसे?
या मिडियम मिडियम म्हशी आहेत.
मिडियम म्हशी.
हा, या 10-12 10-12 लिटर चालणार आहेत. हिला 7-8 लिटर दूध चालू आहे आता सध्या, चिकवरच आहे.
हा हा
हिला 7-8 लिटर दूध चालू आहे आता, चिकवरच आहे. सगळ्या चिकवरच म्हशी आहेत या. या काल वेलेल्या आहेत, काही सकाळी वेलेल्या आहेत. त्या सगळ्या 80-85 रेंजचे आहेत. 10-12 10-12 लिटर चालणार आहेत.
हा, तरी किती चिक आता चालू आहे बरं यांचा?
7-8 7-8 चालू आहे सध्या.
7-8 लिटर चिक पर्यंत चालू आहे.
2-2 3-3 लिटरला वाढणार आरामशीर. 10-11 10-11 लिटर आरामशीर दूध द्या.
तर आपला मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा.
माझं नाव हरिभाऊ वैरागर, गाव घोडेगाव, मोबाईल नंबर 9860679186.
तर शेतकरी मित्रांनो, हे बघा, असं आपला हरिभाऊचा टॉपच्या दावणीवरचा माल होता. जरी कुठल्याही शेतकरी मित्राला जर खरेदी करायचा असतील तर नक्की हरिभाऊकडे संपर्क करा.